डिझिटल जमान्यात चित्रकारांच्या हाताला काम नाही, चित्रकारांवर उपासमारीची वेळ. 20 वर्षापूर्वी हँड पेंटिंग, लिटरेचर या कलाकारांना भलताच वेग आणि सन्मान होता. त्यांच्याकडून चित्रपटात असणाऱ्या मोठमोठ्या कलाकारांचा, हिरोंचा फोटो हातानं रेखाटत असत. कापडी बॅनरवर चित्रकारांनी रेखाटलेली अक्षरे प्रिंटिंग पुढे फिकी पडत होती. दुचाकी, चारचाकी वाहनांवरील नंबर प्लेट हाताने रंगवल्या जात होत्या. पण सध्या डिजिटल जमान्यात ही हस्तकला लोप पावत चालली आहे. SANGLI येथील भिडे काका गेल्या 40 वर्षापासून हा व्यवसाय करत आहेत. त्यांनी या काळात आयुष्यात खूप चढ उतार पाहिला आहे. सध्या या कला लोप पावत चाललेली आहेत. हातावर मोजण्या इतकेच लोक हा व्यवसाय करत आहेत. भिडे यांनी ही कला आणि डिजिटल जमान्यात उपासमारीची वेळ आमच्यासारख्या कलाकारांवर आली आहे. पूर्वी भरपूर काम असायचं, पण आधुनिक तंत्रज्ञान आल्याने फटका बसत आहे, अशी व्यथा या कलाकारांनी मांडली.
हा, नमस्कार, मी प्रदीप भिडे. मी जवाहर सोसायटीत राहतो. आज 40 वर्षापासून मी हा पेंटिंगचा व्यवसाय करत आहे. म्हणजे जेव्हापासून मी कॉलेज सोडलं त्याच्यानंतर मी पेंटिंगचाच व्यवसाय करत आहे. पूर्वी कसं, पूर्वी डिजिटल TV video काही नव्हते, त्यामुळे पिक्चर हेच एकमेव साधन होतं. त्यामुळे पिक्चरचे मोठमोठे बॅनर्स तयार करायचे, असे 20-20, 20 बाय 10 फुटाचे असे मोठमोठे बॅनर्स तयार करायचं काम असायचं. आणि खेडेगावामध्ये त्या लोकांना मान असायचा की बाबा अमिताभचं चित्र काढतोय, राज कपूरचं चित्र काढतोय, त्यामुळे त्यांना मान असायचा. त्यामुळे खेड्यापाड्यातले बहुतांश लोक, हे मुलं ही शहरामध्ये शिकायला आली की हे यामध्ये बॅनरच्या लाईनमध्ये असायची. बॅनरमधून पुष्कळ पेंटर तयार झाले. मी बॅनर लाईनमधूनच तयार झालो आहे. पूर्वी मी मोठमोठे होर्डिंग करायचो, पण आता होर्डिंगसुद्धा डिजिटलच झाल्यामुळे सगळाच व्यवसाय बंद झाला आहे. होर्डिंग पेंटिंग बंद झालं, वॉल पेंटिंग बंद झालं, साईनबोर्डचंही काम कमी झालं. त्यामुळे आता फार कमी लोक, आणि साधारणतः 2000 सालापासून तर एवढी मंदी आली की अक्षरशः पेंटर लोकांवरती उपासमारीची पाळी आली. त्यामुळे बहुतांश या 20 वर्षामध्ये कोणी पेंटरच तयार झालेले नाही आहेत. आणि कसं आहे, या TV डिजिटलच्या ब्रँडेड युगामध्ये सगळं ब्रँडलाच महत्त्व असल्यामुळे प्रत्येकजण IT, engineering वगैरे या मोठमोठ्या क्षेत्रातच गेला माणूस. त्यामुळे आज प्रत्येक वर्किंग जे हे स्किल आहे त्याला आज भयानक अवमूल्यन झालेलं आहे. ते पूर्वी कसं 12 बलुतेदार ज्याला म्हणत होते, सुतार काम म्हणा, गवंडी काम म्हणा, पेंटर म्हणा किंवा आणि चांभार, सुतार, न्हावी, या सगळ्याच लोकांवरती आज उपासमारीची पाळी आली. मध्यंतरी मी पेपरला वाचलं होतं, बुरुड लोकांचे सुद्धा प्लॅस्टिक याच्यामुळे कामं गेलेत.
तर असा सगळी परिस्थिती बदलत चालली आहे. परिस्थिती बदलण्यासारखे म्हणजे परिस्थिती बदलत्या काळाप्रमाणे माणसाने बदलायला पाहिजे, मान्य आहे. पण निदान जे आपले जे व्यवसाय आहे, माणसाच्या रोजीरोटीचं जे साधन आहे ते तरी नष्ट होता कामा नये. त्या हिशोबाने सरकारने सगळा प्रयत्न करायला पाहिजे यातून. तर असं माझं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.